माऊलीची पप्पा कुठे गेले काय माहिती? ओ कुठे गेले होते हो?
<clears throat> गाडी एक साईडला लावली.
mauli कुठे गेला?
mauli ते पार्सल आणा गेलाय,
एकटंच पाठवलं का उन्हात आणायचं?
गेला पळत पळत एकटाच.
बाई किती ऊन झाले, थांबा पाहते मी आलाय का. हे आला mauli, मिळालं पार्सल? चल बाई, घ्या हो, घ्या हो, घ्या हो.
बॅग बॅग दे रे बाबा.
हे बघा, हे पार्सल आलंय. आता हे आपण अनबॉक्सिंग करू.
मी करेल, मी करेल.
आपण याची माऊलीच अनबॉक्सिंग करणार आहे. कापलं का?
थांब ना, कापलाय ना.
झालं झालं. त्यात काय आहे हे बघा, काय लोखंड आले काय माहिती याच्यात.
उय उय काय? अजून आहे, अजून आहे त्याच्यात, अजून आहे, अजून आहे.
काय हो,
हे बघा, हे लोखंड आलंय.
आणि हे बी घ्या.
हे बघा, हे लोखंड.
चपलाचं स्टँड असल,
हे बघा, यात जाळ्या भेटल्या. एक, दोन, तीन, आहे की नाही, तीन जाळ्या. त्याच्यानंतर हे दोन लोखंडाचं, अजून हे एक, त्याच्याबरोबर मिळाले हे असे स्क्रू.
आणि हे बी. पप्पा हे काय?
आणि हा त्यांचा पत्ता आहे, जिथून कुठून आलं त्यांचा पत्ता आहे. काहीतरी फिटिंग करू आता याचं.
पप्पा खोला याला.
पण आता हे नेमके चप्पल स्टँड आहे का काय मला माहित नाही आहे, पण बहुतेक
झाडांचा असेल मग.
चप्पल स्टँडच दिसते हो.
बहुतेक चप्पल स्टँड असावं, कारण बऱ्याच वस्तू आपण ऑनलाईन बोलवल्या होत्या. तर बघूया आता, हे नट आपल्याला या पॅकेटमधून काढावे लागणार आहे. तर हे बघा, हे नट आपण इथं टाकले बघा. आता हे कसं जोडायचं?
हे लावून द्यायचं तिथं, याला याला लावून घ्यायचं.
याला होल दिलेले आहे या पाईपाला आणि याला पण होल दिलेले आहे. तर आपण त्याच्यामध्ये हे नट फिट करणार आहे. हे हे नट फिट करणार आहे आपण. हा नट याच्यामध्ये ही चाकी लावायची खालून. ही बाई, ही चाकी लावली. हे आपलं चप्पल स्टँड आता रेडी झालं. माऊलीने सगळे नट फिट केले. हे बघा, टेस्टर घेतलं होतं हातात आणि सगळे नट एकदम फिट केले. त्याच्यामध्ये आता एक एक नट एक्स्ट्रा आला होता, तो उरला. कधी जर याचा नट पडला तर येईल काम.
तर आता एवढी मेहनत घेतली, त्याच्यावर चप्पल बुट्ट ठेवून बघा.
हलका हलकाच आहे.
हे बघा, हे असं पकडायचं आणि इतकं हलकं आहे ना, अगदी दोन तीन किलोचं आहे.
ठेवा आता चप्पल बूट काय आहे ते
मी
घे.
सर्व ते ठेवा तिथं.
मी चप्पल घेईल.
हे बघा, आता ही चप्पल इथे ठेवली. हा माऊलीची इथे ठेवली आणि ही मम्मीची इथे ठेवली.
पसारा व्हायचं काम नाही,
घरासमोर चपला बुट काढू नये असं म्हणतात लोक. इकडं आपण हा स्टँड ठेवला. असं बरेच लोक म्हणतात, जुने लोक, की घरासमोर चपला बुट काढायचे नाही म्हणून कधी घरात लक्ष्मी यायचा वेळ राहतो किंवा लक्ष्मी येत नाही असं म्हणतात लोक. त्याच्यामुळे मी हे चप्पल स्टँड बोलवलं होतं. तर अतिशय छान आहे चप्पल स्टँड आणि त्याच्यावर चपला ठेवल्यानंतर अतिशय नीटनेटकेपणा पण वाटतो, व्यवस्थितपणा पण वाटतो, गबाळेपणा वाटत नाही बिलकुल.
गबाळ्यापणा वाटत नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye bye.